तज्ज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि आज आपण पाहतोय akshay tritya या सणाबद्दल. 10 मे 2024 रोजी akshay tritya असून या अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे, त्याची पूजा कशी करायची याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. ज्या तिथीचा आणि ज्या दिवसाचा, ज्या दिवशी केलेल्या मंगल कार्याचा किंवा पुण्याचा कधीही क्षय होत नाही असा दिवस म्हणजे akshay tritya. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला हा मुहूर्त संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना सर्व हिंदू धर्मीय मंडळी थोड्याफार फरकाने एकसारखा साजरा करतात. हा दिवस म्हणजे पूर्वजांचं ऋण फेडण्याचा दिवस म्हणून मानला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचं स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचं पूजन करतात. या दिवशी मातीची घागर किंवा लहान मातीचा गडू किंवा एखादं भांडं आणून त्यामध्ये पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्यानं या वाळ्यामुळं त्या पाण्याला सुगंध येतो. अशा प्रकारचं वाळा मिश्रित पाणी असलेला कुंभ हा आपल्या पितरांच्या नावाने दान केला जातो. शक्य असेल तर तुम्ही देखील पाणपोई किंवा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आधुनिक पद्धतीने करू शकता. यामुळं आपली पितरं संतुष्ट होतील. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करायची ते आता आपण पाहूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्योदयाच्या आत विहीर किंवा नदीवरनं मातीची घागर पाण्याने भरून आणावी. तिला चंदन, हळदी कुंकवाच्या 5 रेषा वरून खाली ओढाव्यात अनामिका या बोटाने आणि त्यामध्ये आंब्याची पानं 5 किंवा नागवेलीची पानं किंवा 5 किंवा 7 ती असावी व त्यावर पिकलेले आंबे ठेवावेत. आणि मग आता हे नदीवर विहिरीवर जाणं शक्य नसेल तर घरामध्ये तांब्याच्या कळशीमध्ये पाणी घेऊन त्यात आंब्याची किंवा नागवेलीची पानं टाकून त्यावर आंबे ठेवावेत. मग या कलशाची पूजा करावी. पळसाच्या पानांच्या केलेल्या पत्रावळीवरती द्रोणामध्ये तांदळाची खीर, कैरीचं पन्ह, चिंचोणी, पापड, कुरडया इत्यादी वाढाव्यात. असं केल्यानं पितर संतुष्ट होतात असं मानलं जातं. मग ही कळशी किंवा हा पाण्याचा माठ दान करावा असं मानलं जातं. पाण्याचा माठ हा शक्यतो गरजूंना दान करावा. पूजा कशी मांडावी ते पण आता पाहूयात. अर्थात ही पूजा देवापुढे मांडायची आहे. नरनारायणासाठी भाजलेले जव अगर गव्हाचं पीठ, हयग्रीवासाठी भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालून नैवेद्य अर्पण करावा. शक्य असल्यास त्या दिवशी उपवास करावा. समुद्र स्नान किंवा नदी स्नान किंवा गंगा स्नान करावं. तसेच जवस, गहू, हरभरे, सातू, दही भात, उसाचा रस, दुग्धजन्य पदार्थ, तसंच जलपूर्ण कुंभ, धान्य पदार्थ, सर्व प्रकारचे रस आणि उन्हाळ्यात ज्या वस्तू तयार होतात अशा वस्तूंचं दान की ज्यामुळं उन्हापासून संरक्षण होतं अशा वस्तूंचं दान आपण करायचं आहे.
त्याचप्रमाणे पितृश्राद्ध करून ब्राह्मण भोजन देखील घालावं. हे सगळं यथाशक्ती करावं, यामुळं अनंत फळ मिळतं. या तिथीस केलेलं दान, हवन व पितरांना उद्देशून केलेलं कर्म हे सर्व अक्षय म्हणजे अविनाशी आहे असं श्रीकृष्णांनी सांगितल्याचा उल्लेख मदनरत्न या ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या दिवशी पितृतर्पण करण्यास व न जमल्यास निदान तिलतर्पण तरी करावे असं सांगितलंय. उन्हापासून रक्षण करणाऱ्या छत्री, जोडा या वस्तू देखील योग्य व्यक्तीस दान कराव्यात असं सांगितलेलं आहे. काही ठिकाणी चैत्रगौरीच्या उत्सवाचा हा शेवटचा दिवस म्हणूनही साजरा केला जातो. गौर म्हणजे माता पार्वती ही माहेरी आलेली असते. या दिवशी शंकर जावई म्हणून घरी आले आहेत असे समजून पुरणपोळीचं जेवण केलं जातं. चैत्रातल्या एखाद्या दिवशी हळदी कुंकवाच्या निमित्ताने सर्व सौभाग्यवती स्त्रिया घरी बोलून मोगऱ्याची फुलं, गजरा, आंब्याची डाळ म्हणजे भिजवलेले हरभरे, कैरीचं पन्ह इत्यादी दिलं जातं. या हळदी कुंकू समारंभाचा जो शेवटचा दिवस असतो तो म्हणजे अक्षय तृतीया असतो. या दिवशी सुरू केलेल्या शुभकार्याचं फळ हे कधीही न संपणारं असतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुखसमृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही अशी समजूत आहे. म्हणून आपल्या इष्टदेवतेचं, गुरुदेवतेचं भजन पूजन भरपूर करावं. अक्षय तृतीया सणाचं पौराणिक महत्त्व आता आपण पाहूया. हिंदू धर्माच्या प्राचीन ग्रंथामध्ये कालविवेकमध्ये या सणाचं विशेष महत्त्व सांगितलंय. जैन धर्मामध्येही या दिवशी व्रत करण्याचं विशेष महत्त्व आहे. या दिवसाला आखातीज असंही म्हटलं जातं. या दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंती, नर नारायण या जोडदेवाची जयंती, परशुरामाची आणि बसवेश्वरांची जयंती आणि हयग्रीवाची देखील जयंती असते. या दिवशीच भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचनेस प्रारंभ केला आणि त्यांचे लेखनिक म्हणून आपल्या गणपती बाप्पाने काम केलं अशी आख्यायिका देखील प्रचलित आहे. याच दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दार उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यानंतर दिवाळीच्या भाऊबीजेच्या दिवशीच बंद होते. नर नारायण म्हणजे कृष्ण अर्जुन यांनी याच दिवशी अवतार घेतला होता असे मानले जाते. परशुरामाचे अवतरण सुद्धा याच दिवशी झाले होते असे मानले जाते. या दिवशी परशुरामाची देखील पूजा केली जाते. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय होते. या दिवशी गंगेचे स्वर्गातनं पृथ्वीवर अवतरण झाले अशी देखील आख्यायिका प्रचलित आहे. इतका हा प्रचंड महत्त्वपूर्ण दिवस नुसता एवढ्याच गोष्टींनी महत्त्वाचा नसून त्रेतायुगाची सुरुवात देखील याच दिवशी झाली आहे असं मानलं जातं. आता ज्योतिषशास्त्रामध्ये कृत, त्रेता, द्वापर आणि कलियुगाची सर्व मिळून होणाऱ्या काळाला महायुग असं म्हणतात. ही चार युगे महायुगाचे चार चरण असल्याचे मानले जाते. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा जो प्रारंभ झाला त्याला कल्पादी, तसेच त्रेतायुगाचा प्रारंभ काळ म्हणजे दक्षिण भारतात हा सण युगादी म्हणून साजरा केला जातो. अक्षय तृतीया या दिवशी आता काय खरेदी करायचं ते आपण पाहूया. या दिवशी जे खरेदी कराल ते नाश पावत नाही, म्हणून तुम्ही सोनं, जड जवाहीर, जागा, जमीन खरेदी करू शकता.
तुम्ही व शस्त्रास्त्रे, अर्थात आता आजकाल शस्त्रांना बंदी आहे, पण तुम्हाला ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या वस्तू तुम्ही सुरू करू शकता, घेऊ शकता, नवीन व्यवसायाला सुरू करू शकता, कपडे घेऊ शकता, नवीन जागा घेऊ शकता, नवीन संस्था मंडळ स्थापना करू शकता, यांची उद्घाटन करू शकता, नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन संकल्प करू शकता, नवीन व्यवसाय सुरू करू शकता. थोडक्यात काय, तर या दिवशी जे सुरू कराल ते कार्य हे अक्षय चालू राहते आणि म्हणून या दिवशी कोणतंही शुभ कार्य जरूर करावं. आता या दिवशी काय करायचं नाही ते मी तुम्हाला सांगतो. या दिवशी केस कापणे, दाढी करणे, त्याच्यानंतर कोर्ट कचेरीमध्ये केसेस टाकणे, उगाचच एखाद्या आजार नसताना ट्रीटमेंट चालू करणे, दवाखान्यामध्ये कारण नसताना जाणे, कारण नसताना गरज असेल तर जायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात ज्या वाईट गोष्टी आहेत की ज्यांचं आपल्याला असं वाटतं की त्या मागं लागू नयेत, त्यांचा क्षय व्हावा, त्या जर तुम्ही आज केल्या तर त्याचा अक्षय होईल, म्हणजे त्या तुमच्या मागं राहतील. म्हणून अशा गोष्टी ज्या मनस्तापदायक आहेत त्या तुम्ही अजिबात करू नका. मग आता आज काय काय करायचं पहा. आज चांगलं काम काय करा की तुम्ही योग्य गरजू व्यक्तीला पाण्याचा माठ दान करा. त्याचबरोबर छानसा एखादा सात्विक व्यक्ती बोलून त्याला भरपूर दानधर्म करा. म्हणजे एखादा छानसा तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये गंगाजळ, त्याच्यामध्ये वाळा टाका, त्याच्यावर आंबा ठेवा आणि आंबे, तो कलश, दक्षिणा त्यांना दान करा. त्याचबरोबर छत्री, पूर्वीच्या काळी आता पावसाळाही सुरू होईल आणि उन्हाळा पण आहे, त्यासाठी छत्री, पादत्राणे, दक्षिणा म्हणून एखादी रोख रक्कम ही देखील आपण योग्य सात्विक व्यक्तीला दान करा. त्यांचा आशीर्वाद घ्या आणि ज्या पद्धतीने आंब्याचा बहर बहरतो, ज्या पद्धतीने उन्हाळ्यानंतर पावसाळा सुरू होऊन जसं हिरवगार उगवतं, त्या पद्धतीने आमच्या कुटुंबावर देखील या सर्वांचा आशीर्वाद राहावा आणि भरपूर यश सुख मिळावं अशी प्रार्थना देखील निसर्गाला करावी. सात्विक व्यक्तीने आशीर्वाद देखील द्यावे. त्याचबरोबर तुम्ही झाडांची रोपं खरेदी करून तुम्ही अंगणात, एखाद्या मंदिराभोवती किंवा डोंगरावरती वगैरे तुम्ही लावत राहा. आवडत्या देवाचं नामस्मरण करा, मंत्रपठण करा. यामुळं तुम्हाला अत्यंत अत्यंत अक्षयकारक असं पुण्य मिळेल. कर्ज मात्र काढू नका बरं का या दिवशी. मला वाटतं या अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करायचं आणि काय नाही करायचं हे मी तुम्हाला सांगितलंय. तुम्ही हे कराल, तुम्ही अनुभव घ्याल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही फॉलो केलं नसेल तर ते लगेच करा, इतरांनाही सांगा, म्हणजे अक्षय पुण्य तुमच्या पदरात नक्की प्राप्त पडेल. कारण आपण कोणाला काही चांगलं सांगितलं आणि त्यांनी जर केलं आणि त्यांनी त्याला फरक पडला तर निश्चितच तुमच्याबरोबर माझ्या आणि माझ्याबरोबर तुमच्या पुण्याईमध्ये निश्चितच अक्षय सुखाची प्राप्ती, अक्षय पुण्याची प्राप्ती होणार आहे. ॲमेझॉन प्राईमवर आले माझ्या राशीला हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे, तुम्ही हा पाहू शकता. त्याचबरोबर हळद लागली हे हळदीचं सुंदरसं गाणं देखील प्रसिद्ध झालं आहे, ते आपल्या यूट्यूब चॅनलवर जरूर पाहा. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला मला जरूर सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.